मित्रांनो, महाडीबीटीवर जवळपास दोन हजार एकवीसपासून जवळपास तेहतीस लाख शेतकऱ्यांनी जे कृषी यांत्रिकीकरण घटकासाठी म्हणा किंवा इतर घटकासाठी म्हणा, ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते अशा शेतकऱ्यांचे अर्ज हे लवकरच बाद होणार आहेत. तर तुमचा अर्ज बाद होऊ नये यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आणि त्याची शेवटची तारीख काय असणार आहे तुमचे कागदपत्र जमा करण्याची आणि ते कागदपत्र कुठे जमा करायचे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी rajsuryatal, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर डायरेक्टली instagramला मेसेज करून विचारू शकता. Instagram I D या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, Mahadbt अंतर्गत वेगवेगळ्या घटकांसाठी जवळपास अगोदर काय होतं, सोडत पद्धत होती. सोडत पद्धत म्हणजे आपण विनर झालो, लॉटरी लागली, लॉटरी पद्धत वगैरे म्हणा, तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांची निवड होत होती. मग त्याला एक वर्ष लागत होतं, दोन वर्ष लागत होती, काही सांगताच येत नव्हतं. परंतु मित्रांनो, त्यानंतर महाडीबीटीतर्फे काय करण्यात आले, जे अर्ज पहिल्यांदा करतील त्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा प्राधान्य देण्यात आलं. मग काय झालं, दोन हजार एकवीसपासून जवळपास तेहतीस लाख शेतकऱ्यांचे अर्ज हे पेंडिंगला होते. बरेच शेतकरी म्हणत आहेत की बुवा आमचा अर्ज हा विहिरीसाठी केलेला होता किंवा आम्हाला विहीर दुरुस्तीसाठी अर्ज केलेला होता वगैरे वगैरे, बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, जवळपास महाडीबीटीतर्फे जवळपास पाच तारखेपासून म्हणजे पाच पाच जानेवारीपासून शेतकऱ्यांना मेसेज टाकणं सुरू झालेलं आहे की बुवा तुम्ही सात दिवसाच्या आत तुमचे कागदपत्र अपलोड करा आणि तुमचे कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला लवकरच पूर्वसंमती वगैरे मिळेल वगैरे वगैरे. मित्रांनो, आता त्याची लास्ट डेट आहे नऊ नऊ जानेवारीला लास्ट डेट आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी नऊ जानेवारीपर्यंत त्यांचे जे कागदपत्रांची पूर्तता आहे ती केली नाही तर त्यांचे अर्ज हे बाद होणार आहेत. आता तसं तर काही मोठा फरक पडणार नाही ते अर्ज बाद झाल्याच्यानंतर, परंतु मित्रांनो, जर तुम्हाला लॉटरी पद्धतीने म्हणा किंवा तुम्हाला जर त्या घटकासाठी तुमची निवड झालेली असेल तर तुम्ही ते घटकाचा लाभ घ्यायचा आहे. आता बरेच असे शेतकरी आहेत ज्यांना मेसेज कळत नाहीत, काही नाही की म्हणजे आलेले मेसेज बघत नाहीत बरेच शेतकरी, मग त्यांचं कसं? तर मित्रांनो, आता त्या शेतकऱ्यांचं एकतर त्यांना मेसेज बघितला असेल तर त्यांना समजणार आहे, नाहीतर तुमचं स्टेटस हे चेक करून घ्यायचं आहे की तुम्हाला कागदपत्र वगैरे अपलोडिंगसाठी आलेलं आहे का काय. जर तुम्हाला जर हे घटक घ्यायचे नसतील, आता कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार त्यांच्या निदर्शनास अशी गोष्ट आलेली आहे की बुवा बरेच असे शेतकरी आहेत ज्यांनी फक्त फॉर्म फॉर्मॅलिटी म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि त्यानंतर त्यांना लाभ वगैरे घ्यायचा नाही किंवा घ्यायचा असेल तो स सुद्धा तरी त्यांना जी अनुदानासाठी जी रक्कम भरावी लागते फिफ्टी फिफ्टी म्हणा किंवा एटी पर्सेंट म्हणा, तर ती रक्कम भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे वगैरे नसतात, म्हणून ते शेतकरी त्याकडे निष्काळजीपणाने बघतात किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. तर मित्रांनो, त्याच शेतकऱ्यांसाठी तेहतीस लाख शेतकऱ्यांसाठी नऊ तारीख जानेवारीची ही लास्ट डेट असणार आहे. तुमच्या कागदपत्राची कृषी यांत्रिकीकरणामध्ये तुम्हाला जवळपास कोटेशन लागतं, हमीपत्र लागतं, त्यानंतर त्याच्यासाठी जवळपास मग डीलर सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर बघायचं झालं तर टेस्ट रिपोर्ट वगैरे लागतो कृषी यांत्रिकीकरण घट घटकासाठी. त्याच पद्धतीने तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर पूर्वसंमती देण्यात येईल असं देखील कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार सांगण्यात येत आहे. तर तुम्हाला देखील जर या घटकासाठी लाभ घ्यायचा असेल तर तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहेत नऊ जानेवारीच्या अगोदर किंवा नऊ जानेवारीपर्यंत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चर्चा शेतकऱ्यांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा हा व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.